नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचे सुरेख डायरी या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज खूप सुंदर असा लेख घेऊन येत आहे. दुश्मनी लाख सही, खतम ना कीजिए रिश्ता, दिल मिले या न मिले हाथ मिलाते रहिए. असंच काहीसं आजकालच्या नात्यात आणि मैत्रीत चालू आहे. माणसं एकमेकांशी किती हसून बोलतात, भेटतात, पण हे सगळं खरंच मनापासून असतं का? तर याचे उत्तर आहे फक्त बोटावर मोजण्या इतक्याच माणसांजवळ आपले असे भेटणे असते. मग बाकीच्या सगळ्यांबरोबर वर सांगितलेली औपचारिकता आपण पूर्ण करत असतो. पूर्वी प्रवासाची साधने नव्हती आणि आता सारखी त्वरित संदेशवहन करणारी भ्रमणध्वनी नावाची झंझट तर अजिबातच नव्हती. तरी माणसात माणूस टिकून होता. संबंधात गोडवा होता, आपुलकी होती. आता जास्त आपुलकी दाखवली की भीती वाटते की हा माणूस आपल्याला काही मागणार तर नाही ना? म्हणजे तशी परिस्थितीच आहे हो. लोक फक्त त्यांचं काम असतील तर आणि तरच गोड बोलतात, नाहीतर पाठ वळली की तुमच्या नावाने घुगऱ्या वाटायला सुरुवात होते. प्रत्येक माणूस गर्दीतही आपले बेट होऊन जगतोय. शेजारच्या माणसाच्या मनात आत्महत्येचा विचार आला तरी त्याला थांग पत्ता लागत नाही. तो गेल्यावर मग हळहळ करायला सुरुवात होते. जर तर असे आभासी वाक्य बोलायला सुरुवात होते, त्याने जर मला सांगितलं असतं तर असं झालं नसतं वगैरे. मुळातच तो जिवंत असताना तू त्यालाही आपुलकी दाखवली होती का, या प्रश्नाचं उत्तर नाही येणार. मग तो गेल्यावर काय उपयोग आहे अशा वांजोट्या काळजीचा? माणूस जिवंत असतात तोवर त्याचं महत्त्व समजून घ्यायचं नाही आणि मग ते गेले की नाही त्यांना त्यांच्या आवडीचे पदार्थ नैवेद्य करायचे. किती नौटंकीपणा ना. माणसं आपल्या पाठीमागं काय बोलतात हे जर कळलं तर त्याचं आपल्यासमोर आपल्याशी हसून बोलणे किती नाटकी आहे याची चीड येते. नफरतों के शहर में चालाकियों के डेरे हैं, यहाँ वो लोग रहते हैं जो तेरे मुँह पे तेरे हैं और मेरे मुँह पर मेरे हैं. माणसा माणसातील हे विकारीपण, वरतून प्रेमाचा मुलामा दिलेलं जग किती बेकडी आहे याचा विचार केला की मन सुन्न होतं. खरंच या जगात निर्मळ भावना, प्रेम, आपुलकी यांना काहीच महत्त्व नाही का असं वाटायला लागतं. असे असले तरी अंधाऱ्या वाटेवर हातात आपुलकीचा मिणमिणता दिवा घेऊन चालणारेही असतात बरं. म्हणूनच तर हे जग चालू आहे ते काहींच्या चांगुलपणावर. समोरचा माणूस खोटं बोलतंय हे ठाऊक असतानाही त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवल्यासारखं दाखवायचं आणि त्याचं बोलणंही ऐकायचं, हे मोठं कठीण काम आहे. माणसाला विसरण्याचं वरदान मिळाले नसते तर माणूस अशा कटू आठवणी आठवून जगूच शकला नसता.
आपण कोणत्या धर्माचे आहोत हे सिद्ध करण्यासाठी माणूस जितका आटापिटा करतो तितका आटापिटा तो अगोदर माणूस आहे हे सिद्ध करण्यासाठी केला तर मनामनातील द्वेष, किल्मिष दूर होतील. तीच खरी तुमच्या जवळची माणसं असतात जी पाठ फिरवल्यानंतरही तुमच्याशी प्रामाणिक असतात आणि मनापासून तुमची असतात. माणसं एकमेकांविषयी मनात काय विचार करतात हे कळणारे जर एखादं यंत्र असतं तर माणूस वेडा झाला असता. आपल्याबद्दल समोरच्याच्या मनात हे असे विचार आहेत आणि आपण तर याला काय समजत होतो अशी त्याची अवस्था होईल. म्हणूनच राग आला तर स्पष्ट बोलावं, खुशाल भांडावं. विचारभेद असतातच, तेही स्वीकारता येणं महत्त्वाचं. चांगल्याला चांगलं म्हणता येणे हा तर आपल्या मनाचा मोठेपणा असतो, पण तो समजण्याइतपत मोठेपण आपल्याकडे नसते. टीका करायला तयार आणि कौतुक करायला मात्र मागे राहणार, अशा विचारांनी आपण किती छोटे आहोत हेच आपण समोरच्याला दाखवून देत असतो. सुजातापुरी, अहमदनगर, सौजन्य सोशल मीडिया. धन्यवाद मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.